मित्रांनो, राज्यातील मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विधिमंडळाचे विशेष अधिवेशन पार पडत आहे. या अधिवेशनात विधानसभा आणि विधान परिषदेत मराठा आरक्षणाचा कायदा मंजूर केला जाईल. काही दिवसांपूर्वीच राज्य मागासवर्ग आयोगाने मराठा आरक्षणासाठी करण्यात आलेल्या सर्वेक्षणाचा अहवाल राज्य सरकारकडे सुपूर्द केला आहे. विशेष अधिवेशनापूर्वी हा अहवाल राज्य मंत्रिमंडळासमोर मांडला जाईल. मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्यानंतर मराठा आरक्षणाचे विधेयक विशेष अधिवेशनात मांडले जाईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालात केलेल्या शिफारसींबाबत थोडक्यात माहिती दिली होती. तेव्हापासून मराठा समाजाला नेमके किती टक्के आरक्षण मिळणार याबाबत चर्चा सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार कुणबी नोंद नसलेल्या मराठा समाजाला स्वतंत्र संवर्ग तयार करून आरक्षण दिले जाईल. कुणबी नोंद असलेल्या मराठा बांधवांना आरक्षण मिळणार नाही. त्यांना पूर्वीपासूनच अस्तित्वात असलेल्या कायद्यानुसार OBC प्रवर्गाचे आरक्षण लागू राहील. परंतु कुणबी नोंद असलेल्या मराठा बांधवांच्या सगळे सोयऱ्यांनाही सरसकट आरक्षण लागू करण्याच्या तरतुदीचा मराठा आरक्षण विधेयकात समावेश असणार का, याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, मराठा समाजाची लोकसंख्या 27% असल्याचा अहवाल राज्य मागासवर्ग आयोगाने दिला आहे. त्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाने 2.5 कोटी कुटुंबांचे सर्वेक्षण केले होते. त्या आधारे मराठा समाजाला नोकरीत 12% आणि शिक्षणात 13% आरक्षणाची तरतूद विधेयकात करण्यात आल्याचे समजते. परंतु त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेली आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडली जाणार आहे. परिणामी हे आरक्षण कायदेशीर कसोटीवर टिकू शकेल यासाठी राज्य सरकार काय उपाययोजना करणार हे पाहावे लागेल. मित्रांनो, राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालात मराठा समाजातील चालीरीती, रूढी, परंपरा आदी बाबींची नोंद करण्यात आली आहे. मराठा समाजातील तरुणांना शिक्षण व शासकीय नोकऱ्यांमध्ये पुरेशी संधी उपलब्ध नाही असा निष्कर्ष अहवालात काढण्यात आला आहे. शेतकरी आत्महत्यांमध्ये मराठा समाजाचे असलेले प्रमाण याकडेही लक्ष वेधण्यात आले आहे. अनेक मराठा कुटुंबांची आर्थिक स्थिती बिकट असून समाजातील बराचसा मोठा घटक सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षणाची गरज असल्याची शिफारस अहवालात करण्यात आली आहे. शिवाय मित्रांनो, कुणबी नोंद असलेल्या मराठा बांधवांच्या सगळे सोयऱ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा manoj jarange patil यांनी घेतला आहे. त्यासाठी अधिवेशनात मराठा आमदारांनी आवाज उठवावा असे आवाहन जरांगे यांनी केले आहे. अन्यथा या आमदारांना मराठा विरोधी समजले जाईल असा इशाराही त्यांनी दिला आहे. राज्य सरकारने सगळे सोयऱ्यांना आरक्षण लागू न केल्यास मराठा आंदोलकांची पुढची दिशा ठरवली जाईल असेही त्यांनी सांगितले.
तर मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.